रस्ता सुरू करण्याची जी तयारी आहे सरकारची, शासनाची, ती खरंच जोरात सुरू आहे. आपल्या उजव्या हाताला बरंचसं काम सुरू आहे. हा मेन इंटरचेंज आहे मुंबई मार्गे आल्यावर जाताना. आपण वळण घेतलेलं आहे आणि चाललो समृद्धी महामार्गाच्या दिशेने. समोर समृद्धी मार्ग पट्ट्यावर मारलेले आहेत, म्हणजे यांना लवकरात लवकर मार्ग सुरू करायचा आहे. गाडी एक पण येताना दिसत नाही इथनं, म्हणजे इथला रस्ता बंद आहे आणि आपण इथनं मागे वळूयात. आजचा आपला प्रवास छत्रपती शिवाजी महाराज चौक भिवंडी ते वाशेरे आमने. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज चौक भिवंडी. कबूतरखाना. हे बघा, इकडून ना ब्रिज जो आहे तो आमचा सिंगल आहे, तरी असे रॉंग साईड जातात. आणि अशा प्रकारे आपण वंजारपट्टी नाका इथे पोहोचलेलो आहोत. हे वंजारपट्टी नाका. सरळ आपण जाणार आहोत नाशिक रोड, आमने वाशेरे, जिथे समृद्धी महामार्गाचे काम सुरू आहे. तुम्ही जर भिवंडीतून येणार असाल आणि तुम्हाला समृद्धी महामार्गावर जायचं असेल तर कसे जायचं ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओतून. म्हणजे आता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेलो आहोत, असं म्हणता की भिवंडीतून निघालेलो आहोत. अशा प्रकारे चाविंद्रा येथे आपण आलेलो आहोत. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नये.
भाईजान ढाबा, दिल्ली दरबार ढाबा, भिवंडी म्हणजे ढाब्यांचे शहर. आणि इथे आपलं आलेलं आहे जय बजरंग वडापाव सेंटर आणि आपण इथे मस्तपैकी वडापाव खाणार आहोत. खुशियों से आबाद है. Thank you. जय बजरंगचा वडापाव, लाल लाल चटणी सोबत वडा, आहा हा, गरम गरम आहे. अशा प्रकारे जय बजरंग येथील वडापाव खाऊन चहा पिऊन आपण निघालेलो आहोत. 5 मिनिटे उशीर झालेला आहे आणि त्यात समृध्दी महामार्ग दाखवायचे आहे. भिनार गावात आलेलो आहोत आणि ते मॅचेस चालू आहेत वाटतं. आई वज्रेश्वरी चषक 2024 भिनार गाव. माझ्यावर भिवंडीतून आपण जो प्रवास सुरू केला आहे, चामिंद्रा भिनार असा प्रवास करत करत आपण vadpe येथे पोहोचलेलो आहोत. vadpe येथे आपल्या उजव्या हाताला मुंबई नाशिक महामार्ग आहे. ते बघा, हा मुंबई नाशिक महामार्ग आहे. डाव्या हातावरून मुंबईहून येतो आणि हा जो आहे हा नाशिककडे जातो. भिवंडीहून येताना समृद्धी महामार्गावर कसे झाले? समृद्धी महामार्गाचे काम पूर्ण झालेले नाहीये. तर असं ऐकीव आहे की येत्या एका दोन महिन्यात कदाचित सुरू करतील. इतकं काम तर नक्कीच झालंय.
म्हणजे भिवंडीत आपण मुंबई नाशिक महामार्गावर येतो vadpe येथील, तिथून बस 2 मिनिटाचा प्रवास आहे, लगेच आपल्या समृध्दी महामार्ग लागतो. नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग, JNPT Vadodara expressway, JNPT Vadodara एक्सप्रेसवेला आपण delhi mumbai महामार्ग देखील बोलतो. आणि त्याचे तब्बल 4 व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. भिवंडीतून कसा प्रवास करणं म्हणजे vadpe इथून, जसे की आपण पाहिले, आपण भिवंडीतून आलो आणि जसा vadpe इथे वळण घेतला मुंबई नाशिक महामार्गावर, एका मिनिटात आपण समृद्धी महामार्गाजवळ पोहोचलेलो आहोत. माझ्या उजव्या हाताला JNPT Vadodara road आहे, तो वडोदराला जाणारा रस्ता इकडे, ज्याचे मी आत्ताच बोललो 4 व्हिडिओ अपलोड केलेत. आणि डाव्या हाताला आपला नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग, हे बघा हे खोदकाम सुरू आहे, हे JNPT वडोदराचे खोदकाम आहे. त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे पहिले. टेम्पररी इथनंच कुठं तरी युटर्न घेऊन या मार्ग म्हणजे चालू केला समृध्दी महामार्ग, इथून कुठे तरी युटर्न घेऊन या समृद्धी महामार्गावर प्रवेश करायला लागेल. तसा नसेल तर मग आपल्या सरळ जाण्यात तलवली नाका इथून. मुख्य जे इंटरचेंज आहे म्हणजे बोलतात मुंबईवर जे आपण येऊ तर समृद्धीवर जाण्यासाठी जे इंटरचेंज आहे इथे बाजूला बनत आहे. साईधारा आलेलं आहे, साईधाराजवळ मुख्य इंटरचेंज बनत आहे समृद्धी महामार्गाचे. लेबर ब्लॉक आपल्या उजव्या हाताला बरंचसं काम सुरू आहे. हा मेन इंटरचेंज आहे मुंबई मार्गे आल्यावर जाताना. गावजवळ आलेलो आहे. याच्या अगोदरचे व्हिडिओ आहे ते आपण इथनं रिटर्न घेऊन दाखवलेले. परंतु मुख्य समृद्धीवर जायला तलवली नाक्यावर जावं लागतो. इथेच पुढे तलवली नाका आहे.
हे सर्व पट्टे नवीनच मारलेले आहेत. याचा अर्थ असा की रस्ता सुरू करण्याची जी तयारी आहे सरकारची, शासनाची, ती खरंच जोरात सुरू आहे. मला 100% तरी खात्री नाही, परंतु मी वाचनात माझ्या जे आलं आणि व्हिडिओ बघण्यात जे आलंय त्या अनुषंगाने हे सांगते की बाबा लवकरात लवकर याची ओपनिंग होणार आहे, उद्घाटन होणार आहे. काही जणांतर तारीख पण डिक्लेअर केली, बोलतात 26 जानेवारीला कदाचित ओपन होऊ शकतो. हे सर्व कलर आताच मारलेले आहेत. आता कुठपर्यंत मारलेले मला माहित नाही. जर पूर्ण हायवेला मारत असतील तर उद्घाटन वगैरे काय संबंध येत नाही. आपला प्रवास हा मुंबई नाशिक महामार्गावर सुरू आहे. आणि बघा रस्ता वाढवत घेतला आहे या बाजूने, इकडून पण दोन्ही साईडने रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. म्हणजे जो अंदाज आहे लवकरात लवकर सुरू व्हायचा तो कुठेतरी खरा असल्याचं जाणवत आहे. आणि आपल्या समृद्धीवर जायला बघा, हा जो आता आलो आपण vadpe इथून साधारणतः 2-1 किलोमीटरवर हे वळण आहे, याला तलवले नाका बोलतात. समोरच एकदम जे आहे ते पडघा टोल नाका आहे आणि आपल्याला उजव्या हाताला वळण घेऊन समृद्धी महामार्गाच्या दिशेने जाणे आहे. बघा, आपण वळण घेतलेलं आहे आणि चाललो समृद्धी महामार्गाच्या दिशेने. जसे की मला आता दिसलेले इथपर्यंत रस्त्याच्या मधोमध जे पट्टे मारत आहे इथपर्यंतच मारत आहे, पुढे काय दिसले नाही मला नजर टाकली असता. परंतु जर लवकर चालू केला समृद्धी मार्ग तर तिथून युटर्न घेतल्यावर डायरेक्टली जातात ते वेगळे, आणि ज्यांना जायचे पडघ्या वडग्यावर त्यांना इथनं जाणे. हा जो आहे हा कल्याण पडघा रोड आणि याच कल्याण पडघा रोडवर आमने येते समृद्धी महामार्गाचं मुख्य इंटरचेंज आहे. आताच आपण सापे गावातून निघालेलो आहोत. भयंकर रस्ता आहे, लहान रस्ता आहे आणि पाहू शकता आता तुम्ही ज्या हिशोबाने गाडी आली समोरून, समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी हा रस्ता, मुख्य इंटरचेंज जे मागे काम सुरू होते, जिथे काम सुरू मुख्य इंटरचेंज त्याचा देखील व्हिडिओ मी पूर्ण डिटेल्स लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करेल. तोपर्यंत या चॅनलला लाईक करायला विसरू नये. Thank you like केल्याबद्दल. आणि जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करावे. अशा प्रकारे भिवंडीहून येताना समृद्धी महामार्गावर कसे यावे हे आपण व्हिडिओ दाखवलेले आहे. आणि अशा प्रकारे आपण समृद्धी महामार्गावर पोहोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता समोरच समृद्धी मार्ग पट्ट्यावर मारलेले आहेत, म्हणजे यांना लवकरात लवकर मार्ग सुरू करायचा आहे. आणि हा पूल नवीन बांधलेला आहे. याच्या अगोदर हा इथला रस्ता होता जो बंद करण्यात आलेला आहे. हा बघा, हा जो समोरचा Jnptvadodara मार्ग, त्याच्यावरती आपण अनेक व्हिडिओ पहिले पाहिलेले आहेत. आणि हा जो समोर आहे हा समृध्दी महामार्ग. जसे की तुम्ही विचारले होते मुंबई नाशिक महामार्गावर कसं यायचं, त्याचा पूर्ण डिटेल दाखवलेली आहे. मुंबई नाशिक महामार्गावर येताना vadpe येथून आपण तलवले नाक्यापर्यंत आलो आणि तिथनं मग उजव्या हाताला वळण घेऊन इकडे पोहोचलेलो. इथे काम सुरू आहे बरंच. आणि तिकडून टेम्पररी रस्ता होता ब्रिजवर जायला. आपण जाऊन बघूया तिथे 2 मिनिटं काय आहे का, आणि नसेल तर मग आपण परत मागे फिरूया. वरतून लोक जात आहेत, परंतु आपल्याला खूप फिरून जावं लागेल गेलो तरी. हे बघा क्रेन चालले वरतून, बघा कामे खूप जोरात सुरू आहेत. हा ब्रिज आताच नवीन सुरू झाला, नवीन बांधलेला आहे. बाजूला काम चालू होतं, काही दिवसापूर्वीचाच व्हिडिओ मी अपलोड केला, आपण पाहू शकता. आणि या वरतून जो आहे हा मुख्य नागपूर मुंबई समृद्धी मार्ग आणि खालती जो दिसतोय तो Jnptvadodara. आणि आतापर्यंत जे काय आपण समृद्धी मार्गावर प्रवेश केलाय तो या रस्त्याने केलेला आहे. हा टेम्पररी रोड जो आपल्याला समृद्धी महामार्गावर घेऊन जातो. हे बघा काम सुरू आहे. 26 जानेवारी पर्यंत होणे होणे अपेक्षित वाटत नाही. सर्वात प्रश्न येतात, हा ना हा ना.
खास आपल्यासाठी आपल्या मराठीवर समृद्धी महामार्गावर कसे यावे. अशा प्रकारे तिथे अजून देखील काय जर रस्ता बंद केला काय समजत नाही. समृध्दी महामार्ग बघा कसा कलर केलेला आहे भिंत, पूर्णपणे रंगवलेली. गाडी एक पण येताना दिसत नाही इथनं, म्हणजे इथला रस्ता बंद आहे आणि आपण इथनं मागे वळूयात. असा झाला आपला समृद्धी महामार्गापर्यंतचा प्रवास, मुंबईहून कसे यावे. आणि इथनं पूर्णपणे रस्ते बंद झालेले आहेत, एकही वाहन दिसत नाही, तर एरवी सर्व येत असतात. जसे की पूर्वी बरेच जण याचे व्हिडिओ करायचे आणि काय होऊ नये म्हणून हा रस्ता आता बंद करण्यात आलेला आहे. इकडे या रस्त्याने आपण बरेच व्हिडिओ केले, बरेच व्हिडिओ आपण पाहू शकता झालेले आहेत, परंतु आता पूर्णपणे बंद केलेलं आहे. त्या बाजूला जायला कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही आहे.